पुसदमध्ये जागतिक दिव्यांग दिन, माणुसकीची भिंत कडून सेवाभावाचा संदेश. उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग दिनानिमित्त जेवण आणि फळवाटप. दिव्यांग जनक्रांती संघटनेकडून मानवतेची अनोखी उजळणी. सेवा हीच पूजा, पुसदमध्ये दिव्यांग दिन उत्साहात. रुग्णांना फळवाटप करत मानवी मूल्यांचा महापूर. वृषालीताई वडत्या यांच्या उपस्थितीत दिव्यांग दिन साजरा. माणुसकीची भिंत, समाजासाठी संवेदनशीलतेचा मोलाचा धडा. पुसदमध्ये दिव्यांग हितरक्षणाचा संदेश बुलंद. दिव्यांग कार्यकर्त्यांच्या सहभागाने साजरा झाला प्रेरणादायी दिवस. मानवी हक्क, आदर आणि संवेदनाचा संवेदना यांचा जागर दिव्यांग दिन. पुसद येथे जागतिक दिव्यांग दिन साजरा. माणुसकीचा स्पर्श, रुग्णांना जेवण आणि फळवाटप. उपजिल्हा रुग्णालयात आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मानवतेची हृदयस्पर्शी झळाळी पाहायला मिळाली. दिव्यांगांच्या हक्कांविषयी जनजागृती करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे ब्याण्णव पासून जगभर सुरू केलेल्या या उपक्रमाला प्रतिसाद देत दिव्यांग जनक्रांती संघटना महाराष्ट्र राज्य व माणुसकीची भिंत मदत केंद्र यांनी रुग्णांना जेवण आणि फळवाटप करून दिवस साजरा केलाय. कार्यक्रमाला सौ वृषालीताई वडत्या, मृणाल जाधव, सीमा पापिणवार यांच्या यांच्या प्रमुख उपस्थितीने सुरुवात झाली. माणुसकीची भिंत फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन जाधव तसेच अनंता चतुर, मधुकर चव्हाण, प्रमोद ठाकूर, दीपक घाडगे, शीला वाकोडे, शरयू वाकोडे उपस्थित होते. दिव्यांग जनक्रांती संघटनेचे उपाध्यक्ष बाबूशराव पवार, सदस्य शुक्लकुमार वाकडे, तेहसीन शेख, वैशाली सोनटक्के, माणिक मिसे, मनीष जाधव, राजेश भालेकर, सूरज कुरील, संजय गोदमले, इंदू जोगदंडे यांनी दिव्यांग भावंडांसाठी मानवीय सेवाभावाचं दर्शन घडवले. कार्यक्रमात रुग्ण, दिव्यांग नागरिक व कुटुंबियांनी सहभागी होत मानवी मूल्यांची अनुभूती घेतली. आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi,
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi,
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi,
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi,
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi,
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.